दररोज नाश्त्यासाठी काय बनवावं हा प्रश्न सगळ्यांनाच पडलेला असतो. तर आज मी मस्त नाश्त्यासाठी ही पौष्टिक अशी पुरी बनवून दाखवणार आहे. अतिशय पौष्टिक आहे कारण यामध्ये मी पालक वापरलेली आहे. तर मुलं अगदी आवडीने खातील. तुम्ही देखील नक्की एकदा बनवून बघा. तुम्ही ही पुरी नाश्त्यासाठी किंवा मग तुम्हाला जर का दुपारच्या वेळेला थोडी भूक असेल तरी देखील अशा पद्धतीची पुरी बनवून घेऊ शकतात. तर नक्की बनवून बघा. तर इथे बघा मी काय केलं आहे, साहित्य सांगते. तर 1.5 वाटी गव्हाचं पीठ घेतलं आहे आणि त्यामध्ये 1 चमचा रवा आणि अर्धी वाटी चणा डाळीचं पीठ सर्व मिक्स करून घेतलेलं आहे. त्यानंतर मसाल्यांमध्ये इथे लाल तिखट घेतलं आहे 1.5 चमचा, त्यानंतर चवीनुसार मीठ, 1 चमचा धनेपूड, जिरं घेतलं आहे, ओवा पाव चमचा, गरम मसाला आणि हळद घेतली आहे. गरम मसाल्याऐवजी तुम्ही तुमच्या आवडीचा मसाला घेऊ शकता किंवा मग स्किप करू शकता. त्यानंतर फ्रेश दही घेतलं आहे, 2 ते 3 चम्मच लागू शकतं. त्यानंतर इथे पालकची एक जुडी स्वच्छ धुवून गरम पाण्यात 5 मिनटं उकडून घेतली. त्यानंतर त्याची पेस्ट करून घेतलेली आहे. आता हे सर्व साहित्य आधी सुकं आपल्याला यामध्ये टाकून घ्यायचं आहे, मिक्स करून घ्यायचं आहे, म्हणजे पिठामध्ये व्यवस्थित मिक्स होईल. आणि हे सर्व मिक्स झाल्यानंतर मग आपल्याला हे दही आणि पालक टाकून घ्यायची आहे. दही टाकल्याने खूप छान टेस्ट येते आणि तुमच्याकडे जर का दही नसेल तर तुम्ही अर्धा लिंबू पिळून टाकू शकतात, पण दही असलं तर खूप छान आणि तेही फ्रेश असायला हवं, आंबट घेऊ नका जास्त. आता ही पालकची पेस्ट टाकून घेतलेली आहे. त्यानंतर हे सर्व मिक्स करायचं आहे आणि लागेल तेवढं पाणी घेऊन नंतर थोडं पाणी वापरायचं आणि छान घट्ट असा गोळा भिजवायचा आहे. तर इथे मी भिजवून घेतला आहे, तेल लावून घेतलेलं आहे. आता 10 मिनिट आपल्याला हे असंच ठेवायचं आहे, म्हणजे कणिक छान मुरेल आणि पुऱ्या छान होतात. तर 10 मिनिटानंतर मग मी याच्या पुऱ्या लाटणार आहे. तर आता बघा पुन्हा एकदा मी हे मळून घेतलं होतं आणि याचा एक गोळा घ्यायचा आणि इथे मी किचन प्लॅटफॉर्मवरच नेहमी अशा पद्धतीने लाटून घेते. तर स्वच्छ धुवून घ्यायचं आणि त्यावर एक गोळा घेऊन पुरी लाटायची आहे, मोठीच पोळी. तर हे बघा इतपत तिला जाड ठेवायची आहे आणि त्यानंतर एखाद्या वाटीच्या साहाय्याने आपल्याला याच्या पुऱ्या अशा कट करून घ्यायच्या आहेत. तुम्ही डायरेक्ट छोटे छोटे गोळे करून लाटून घेऊ शकतात, पण अशा पद्धतीने केलं तर खूप लवकर होतात. तर इथे पुऱ्या अशा पद्धतीने कट करून तयार करून घेणार आहे. तुमची मुलं देखील जर का अशा पद्धतीने पालक वगैरे खात नसतील तर अशा पद्धतीचे पदार्थ देऊ शकतात. अगदी म्हणजे तळतानाच माझ्या मुलांना भूक लागल्यामुळे बरंच म्हणजे त्यांनी पुऱ्या संपवल्या होत्या. तर आता अशा पद्धतीने मी ह्या पुऱ्या व्यवस्थित काढून घेणार आहे आणि सर्व पुऱ्या अशाच पद्धतीने तयार करून घेणार आहे. आणि वेगवेगळ्या अशा व्यवस्थित मोकळ्या ठेवायच्या आहे, नाहीतर एकमेकांना चिकटू शकतात. तर आता ह्या सर्व पुऱ्या मी एका ताटात काढून घेणार आहे आणि त्याचप्रमाणे सर्व गोळे तयार करून लाटून घेणार आहे. तर इथे सर्व पुऱ्या आपल्या लाटून झालेल्या आहेत. शेवटचा गोळा उरलेला असतो तेव्हा त्याचे छोटे छोटे तुकडे करून तुम्ही लाटून घ्यायचं आहे. आता तेल तापायला ठेवायचं आहे. आता तुम्ही म्हणाल ही कढई एवढी काळी का, कारण एकदा माझ्याने त्यात तेल राहून गेलेलं होतं, त्यामुळे ते वरचा भाग काळा झाला आहे. आता गरम तेलात अशा पद्धतीने पुरी सोडायची आहे आणि त्याची एक बाजू पूर्ण शेकल्यावर म्हणजे ती फुगीर झाल्यावरच दुसरी बाजू पलटून शेकायची आहे, तळायची आहे. जर तुम्ही पुन्हा पुन्हा पुरी पलटली तर ती तेलकट होते, त्यामुळे ही टीप लक्षात ठेवायची आहे. तर बघू शकता टम्म अशी फुगलेली आहे आपली पुरी. याच पद्धतीने मी दुसरी पुरी देखील तुम्हाला दाखवते. खूप चविष्ट होतात, नुसत्या देखील खाऊ शकतो किंवा तुम्ही दह्यासोबत खाऊ शकतात किंवा सॉससोबत वगैरे तुम्ही खाऊ शकतात. मुलांना ज्या पद्धतीने आवडेल त्या पद्धतीने देऊ शकतात. रोजच्या जेवणामध्ये अशा पद्धतीने थोड्या पुऱ्या तळल्यानंतर तुम्ही मुलांना देऊ शकतात, म्हणजे मुलं आवडीने जेवण करतील पोट भरून. दुसरी पुरी देखील बघू शकतात, छान टम्म फुगलेली आहे. याच पद्धतीने मी आता ह्या सर्व पुऱ्या आहेत तर त्या इथे तळून घेणार आहे आणि मग तुम्हाला दाखवते. तर बघा आता आपल्या ह्या मस्त सर्व पुऱ्या तळून झालेल्या आहेत. बघू शकतात, बघता क्षणी तोंडाला पाणी सुटेल अशा या आहेत. तर गरमागरम पुऱ्या मस्त दह्यासोबत खाऊ शकतात. फ्रेश दही घ्यायचं. तर नक्की अशा पद्धतीच्या पुऱ्या बनवून बघा आणि कमेंटमध्ये कळवायला विसरू नका. चॅनलवर नवीन असाल तर अशाच प्रकारच्या नवनवीन रेसिपीजसाठी चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि त्यासमोरील बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ मी तुमच्यासाठी आणत जाईल आणि छान छान रेसिपीज तुम्हाला आवडतील. तर नक्की कमेंट करा, तुम्हाला अजून म्हणजे कोणकोणत्या रेसिपीज पाहायला आवडतील ते देखील कळवा आणि लाईक करा, कमेंट करा, कारण तुमच्या कमेंट्समुळे नवनवीन व्हिडिओ बनवायला प्रेरणा मिळते. तर बघा अशा पद्धतीने दह्यासोबत तुम्ही हे खाऊ शकता.